शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे जमिनीचे आरोग्य आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी न्यूट्रिशनल व्हॅल्यू असते, म्हणजेच अन्नद्रव्य किती त्या जमिनीमध्ये आहे त्याचा एक लेखाजोखा आपल्या माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये दिलेला असतो आणि त्याचं प्रमाण मी पाठीमागं ह्या बोर्डच्या माध्यमातून किंवा ह्या सिस्टमच्या माध्यमातून मी तुम्हाला तो समजून सांगतोय की मी माती परीक्षण केलेलं आहे, पण माती परीक्षणचा रिपोर्ट मला वाचत असते वेळी त्याच्यामध्ये माझ्याकडच्या मातीमध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू किती आहे, त्याचं प्रमाण किती आहे, ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. आता बऱ्याचशा गोष्टी मी सांगत असते वेळी तुमच्या लक्षात येतील की मी फक्त माती परीक्षण रिपोर्ट करून तो कुठेतरी ठेवायचा आणि त्या पद्धतीनं आपण रासायनिक खतांचं नियोजन करायचं नाही, फक्त केला म्हणायला तो रिपोर्ट असतोय. पण त्याचं अनालिसिस ज्या वेळेला आपल्याला करायचं असतंय आणि मायक्रो लेवलला मला त्या जमिनीमध्ये खतांचं नियोजन करायचं असतंय त्यावेळेला हा खूप चार्ट किती महत्त्वाचा असतोय ते मी आज समजून सांगतोय. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपण ह्या मातीचं आरोग्य तपासून घेतोय त्याच्यामध्ये मी जी न्यूट्रिएंट्स वापरतोय त्या प्रकारची न्यूट्रिएंट्स माझ्या जमिनीमध्ये किती आहेत याची आकडेवारी मी सांगतोय. ह्याच्यामध्ये nitrogen, phosphorus, potassium, sulphur, magnesium, calcium, ferrous, manganese, जस्त, तांबे आणि बोरॉन, कॉपर हे जे घटक आहेत ह्याचं सर्वसाधारण प्रमाण किती असायला पाहिजेत, आपल्या जमिनीमध्ये ऑप्टिमम क्वांटिटी किती असायला पाहिजेत, म्हणजे त्याचा एक बेसिक रूल आहे, त्याचे रूल्स मी सांगतोय. आता नत्र जो आहे हे प्रति हेक्टरच्या हिशोबाने आम्ही त्याचा अनालिसिस करत असतोय. म्हणजे माती परीक्षण ज्या वेळेला आपण करत असतोय त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे प्रमाण दिलेलं असते पर हेक्टर दिलेलं असतंय, ते एकरमध्ये किंवा गुंठ्यामध्ये असं दिलेलं नसतंय, तर त्याचा जो रिपोर्ट असतोय तो आपल्याला पर हेक्टरच्या हिशोबाने दिलेला असतोय. त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण किती असायला पाहिजे तर सर्वसाधारण 181 ते 220 केजीच्या आसपास असले पाहिजेत. त्याचबरोबर फॉस्फरसचं प्रमाण 51 ते 75 इतकं केजी ते असले पाहिजेत. ओके. आणि पालासचं जे प्रमाण आहे ते 180 ते 500 केजीच्या आसपास ते माझ्या एक हेक्टरच्या जमिनीमध्ये असले पाहिजेत, अशा पद्धतीचं ते प्रमाण आहे. आता हा शेतकऱ्याचा एक तपासणीचा रिपोर्ट आहे आणि त्या रिपोर्टच्या अनालिसिसनुसार त्याच्यामध्ये जे घटक आढळलेले आहेत ते इथं दिलेले आहेत. आता त्या जमिनीमध्ये नत्राचं जे प्रमाण दिसलेलं आहे ते 103.2 आहे, म्हणजे ते थोडंसं कमी आहे. ओके. त्याचबरोबर 29% किंवा 29 केजी जे आहे ते प्रमाण फॉस्फरस जे आहे ते सुद्धा कमी आहे, म्हणजे 75 kg ते 51 kg इथंपर्यंत लागतंय, पण त्याच्यामध्ये खूप कमी आहे, ते जवळपास निम्म्याला आलेलं आहे. म्हणजे हा फॉस्फरस सुद्धा देत असते वेळी आपल्याला काहीतरी तिथं वेगळ्या पद्धतीनं काम करणं हे गरजेचं दिसतंय. ओके, त्याचबरोबर पालासचं जे प्रमाण आहे 448 ते योग्य आहे. शेतकरी मित्र, इथं एक विनंती तुम्हाला करतोय, ज्या वेळेला आपण मातीचं आरोग्य तपासणी करून घेतोय त्यावेळेला त्या जमिनीमध्ये पोटॅशियमची मात्रा मोठ्या प्रमाणात दिलेली असते किंवा असते, किंवा तुमच्या सॉइल प्रॉपर्टीमध्ये पालाशचे घटक मोठ्या प्रमाणात दिसतात. हे महाराष्ट्रामधलं उदाहरण सांगतोय मी तुम्हाला. तर त्या जमिनीमध्ये पालाश जे आहे ते जास्तीचं दिसतंय. ह्याच्या पाठीमागचं कारण काय? वेगवेगळ्या खनिजापासून माती ही आपली तयार झालेली असते, त्याच्यामध्ये बेसाल्ट नावाच्या खनिजापासून जी माती तयार झालेली असते ह्याचे लेअर असतात. बेसाल्टचे वेगळे असतात, कॅल्शियम कार्बोनेटचे वेगळे असतात. त्याचबरोबर काही कोकण भाग जर बघितला तर त्यामध्ये लॅटरेटिक खनिजापासून ती माती तयार झालेली असते, म्हणजे तांबड्या खडकापासून किंवा जो लाल खडक आपण म्हणत असतो त्या लाल खडकापासून ती माती तयार झालेली असते. त्याच्यामध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात ती मोठ्या प्रमाणात असतात आणि त्या जमिनीचा जो पीएच असतोय, त्या जमिनीचा जो पीएच असतोय 7.0 पेक्षा कमी असतोय, म्हणजे तो ऍसिडिक फॉर्म मध्ये असतोय. मी काय म्हणतोय बघा, आपल्याकडची जी माती आहे ती अल्कलाईन फॉर्म मध्ये आहे, त्या जमिनीचा पीएच हा 7.0 पेक्षा जास्त दिसतोय. आणि अशा जमिनीमध्ये ज्या वेळेला आपण पालासचं अनालिसिस करतोय त्यावेळेला त्याच्यामध्ये ऑप्टिमम जे प्रमाण आहे, कमीत कमी जे सर्वसाधारण जे प्रमाण असायला पाहिजे ते 500 kgच्या आसपास पर हेक्टरला असायला पाहिजेत. इथं ते 448 दिसतंय. सर्वसाधारण महाराष्ट्रामध्ये ते अगदी बरोबर दिसतंय. पण ह्याच्यामध्ये शेतकरी ज्या वेळेला प्रॅक्टिस करत असतोय किंवा रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतोय त्यावेळेला ह्या रिपोर्टच्या नुसार पालासचं नियोजन करायचं नाही. म्हणजे ही एक महत्वाची सूचना देतोय. तुमच्याकडे जर पालासचं प्रमाण तुमच्या जमिनीमध्ये जास्त सांगितलेलं असेल किंवा जास्त दिसत असेल म्हणून तुम्ही पालाशची मात्रा किंवा जे पोटॅश देतोय मग ते MOPच्या स्वरूपामध्ये देत असाल किंवा SOPच्या स्वरूपामध्ये देत असाल तर ते जेवढं रेकमेंडेशन केलेलं आहे, मग तुमच्याकडे कोणतंही पीक असेल, केळीसारखं पीक असेल, ऊसासारखं पीक असेल, द्राक्षासारखं पीक असेल, त्याच्यामध्ये जेवढी रेकमेंडेशन केलेली मात्रा आहे तेवढी तुम्हाला वापरावीच लागते. आपल्याला वाटतंय किंवा शेतकऱ्याला वाटतंय की माझ्या जमिनीमध्ये पालाशचं जे प्रमाण आहे ते भरपूर आहे, मला कमी वापरलं तर चालतंय. पण शेतकरी मित्र, थोडंसं ह्या भ्रमामध्ये राहू नका की मला पालाश जमिनीमध्ये कमी वापरावा लागतो. तर तो त्या ठिकाणी अगदी बरोबर जेवढं रेकमेंडेशन केलेलं आहे तेवढा तुम्हाला हा वापरावाच लागतोय, तरच तुम्हाला त्याच्यामधून चांगल्या पद्धतीचं यील्ड प्रोडक्शन घेता येऊ शकतंय. आपण पुढे जाऊ. त्याचबरोबर जो मॅग्नेशियम आहे हा पर हेक्टरला PPMच्या स्वरूपामध्ये दिलेला असतोय. तर 250 PPM ते 500 PPMच्या आसपास हा मॅग्नेशियम लागतोय आणि त्याचं जे इथं प्रमाण दिसतंय ते 950 PPM दिसतंय पर हेक्टर. अशा पद्धतीचं आहे. त्याचा शेरा जो आहे तो अधिकचा दिसतोय. ओके, म्हणजे इथं तुमच्या जमिनीमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त दिसतंय. मग ते तुमच्या जमिनीमध्ये किती आहे आणि त्यानुसार तुम्हाला काय नियोजन करायचं आहे हे समजून येत आहे. आता कॅल्शियमचं जे प्रमाण आहे, हा कॅल्शियम आहे आणि ह्याचं PPMचं प्रमाण आहे 0.05% किंवा 0.1%च्या आसपास, म्हणजे 0.5 पासून 0.05 पासून 0.1च्या आसपास ते असावं लागतंय. आता इथं दिलेलं आहे 0.13% दिलेला आहे, म्हणजे हा जो PPM दिलेला आहे तो अधिकचा आहे. म्हणजेच ही जमीन जी आहे कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून तयार झालेली आहे आणि ह्या जमिनीमध्ये कॅल्शियम हा तुम्हाला 100% अधिकचा दिसतोय. म्हणजे ह्या जमिनीमध्ये हे 13% जे दिसतंय, 0.13% जे दिसतंय त्याच्यामध्ये तुम्हाला फॉस्फरसयुक्त खतं असतील किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य खतं असतील ती धोकादायक असतात. धोकादायक म्हणजे तुम्ही जेवढी मात्रा माझ्या जमिनीमध्ये टाकलेली आहे ती माझ्या पिकाला मिळणार हे गृहीत धरताय. पण हा ज्या वेळेला प्रमाण तुम्हाला कॅल्शियमचं दिसतंय हे 0.13 दिसतंय, त्या ठिकाणी तुम्हाला फॉस्फरस असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील अतिशय मायन्यूट क्वांटिटीमध्ये तुमच्या पिकामध्ये जातात किंवा ती पिकाकडून अपटेक केली जातात. तिथं त्या खतांचं प्रिसिपिटेशन मोठ्या प्रमाणात दिसतंय. म्हणून साठी ही आकडेवारी शेतकऱ्यांनी गांभीर्याने घ्यायची आहे आणि त्यामध्ये पोटॅशियमची मात्रा जी आहे ही सुद्धा हा एक विषय तुम्ही गांभीर्याने घ्यायचा आहे. म्हणजे हे दोन विषय तुम्हाला मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती फोकस करावे लागतात. ओके, त्याच्यानंतर जो कॅल्शियम झालं, हे म्हणजे हे सेकंडरीचे न्यूट्रिएंट झाली की बेसिक जे न्यूट्रिएंट्स आहेत नत्र, स्फुरद आणि पलास झाले, सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम झाले. आता आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचं नियोजन करूया. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचं नियोजन करतोय त्यावेळेला एक 5 ते 6 प्रकारचीच न्यूट्रिएंट्स लागतात. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं शेतकऱ्यांना एक माहिती सांगितली जाते, हे खत ह्या खताबरोबर वापरा, ते खत त्या खताबरोबर वापरा.
पण हे जे वरचं प्रमाण इथंपर्यंत तुम्हाला दिसतंय, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, तुमचा सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम, हे 6 घटक जे दिसतात त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे. अशा जमिनीमध्ये ही जी न्यूट्रिएंट्स दिलेली आहेत, लोह आहे, मॅग्नीज आहे, जस्त, तांबे आणि बोरॉन, ही जी खतं दिलेली आहेत मोठ्या प्रमाणात प्रिसिपिटेशन करतात. म्हणजे कॅल्शियमचं ज्या ठिकाणी प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात प्रिसिपिटेशन करतात. म्हणजेच सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्हाला देत असते वेळी ती जशीच्या तशी, म्हणजे मी दुकानामधून आणतोय तीच बांधावरती खतं नेऊन मिक्स करतोय आणि ती मी माझ्या जमिनीमध्ये टाकतोय, तर ही प्रॅक्टिस तुम्हाला भविष्यामध्ये बंद करायची आहे किंवा त्या पद्धतीची सिस्टम मी माझ्या जमिनीमध्ये कधीही वापरणार नाही. तर मला त्याच्यावरती थोडीशी प्रोसेस करायची आहे. ही प्रोसेस कशा पद्धतीने करायची, त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा, पूर्ण डिटेल नंतरच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला सांगून देतो. तर त्याचं जे प्रमाण आहे हे सगळे घटक PPM मध्ये असतात, अतिशय मायक्रो लेवलला लागतात, पण ते पिकामध्ये ॲज अ कॅटलिस्ट म्हणून काम करतात. कॅटलिस्ट म्हणजे जे अन्नद्रव्य पिकामध्ये जातंय त्याचं चयापचयनाची जी सिस्टम असते ती आपल्याला योग्य ट्रॅकवरती जर आणायची असेल आणि त्याचं जे मॅनेजमेंट असेल, पिकामधलं जे मॅनेजमेंट असेल ते आपल्याला योग्य पद्धतीनं त्या जमिनीमध्ये वनस्पतीमध्ये जर करायचं असेल तर लोह, मॅग्नीज, जस्त, तांबे आणि बोरॉन ही 5 न्यूट्रिएंट्स इतकी चांगल्या पद्धतीने काम करतात. PPM मध्ये जरी असतील तरी सुद्धा ती चांगल्या पद्धतीने काम करतात आणि ती खतं तुम्हाला त्या पद्धतीने द्यावी लागतात. त्याचं प्रमाण मी सांगतोय. आता लोह जो आहे सर्वसाधारण ते 2 ते 5 PPMच्या आसपास तो तुमच्या जमिनीमध्ये असावा लागतोय. हे पर हेक्टरचं प्रमाण झालंय, हे मी पर हेक्टरचं प्रमाण सांगतोय. तर ह्याच्यामध्ये जे तपासणीमध्ये रिपोर्ट दिसतोय हा 1.3 आहे, तो अत्यल्प आहे किंवा कमी आहे, म्हणजे तो 2 पॉईंट पेक्षा पण जास्त आहे. म्हणजे ह्या घटकामुळं कॅल्शियम जे घटक आहेत त्याची ऑप्टिमम कॅपॅसिटी एवढी आहे, पण इथं तो जास्त दिसतोय. त्या घटकाचा परिणाम ह्या घटकावरती इतका मोठ्या प्रमाणात झालेला आहे. हे खत मोठ्या प्रमाणात प्रिसिपिटेट फॉर्म मध्ये गेलेलं आहे, ते तुमच्या जमिनीमध्ये दिसतंय. म्हणजे हे खत ज्या वेळेला शेतकऱ्यांना टाकलेलं आहे ते प्रिसिपिटेट फॉर्म मध्ये गेलेलं आहे. त्याचे निष्कर्ष अशा पद्धतीचे सांगतात, 1.3% हे तुमच्या जमिनीमध्ये दिसतंय आणि ते अत्यल्प आहे. त्याचं प्रिसिपिटेशन म्हणजे त्याची उपलब्धता कमी होते असा त्याचा सरळ अर्थ दिसतोय. त्याच्या पुढे सांगतोय मॅग्नीजचं प्रमाण आहे ते 2 ते 5 PPMच्या आसपास असले पाहिजेत. तुमच्या जमिनीमध्ये ऑप्टिमम कमीत कमी तेवढे ते असले पाहिजेत. इथं ते जास्त आहे, अगदी योग्य आहे, 4.6 आहे.
हे प्रमाण अगदी बरोबर आहे. म्हणजे इथं मॅंगनीज तुमच्या पिकामध्ये अतिशय योग्य पद्धतीने जातोय किंवा तुमच्या जमिनीमध्ये तो योग्य प्रमाणात आहे, तिथे तुम्हाला फारसं असं काम करावं लागत नाही. आता जस्त आहे, ज्याला आपण झिंक म्हणतोय, तो सुद्धा 2 ते 4 पॉईंटच्या आसपास त्याचं सर्वसाधारण प्रमाण असले पाहिजेत. तर तो आहे 1.5च्या आसपास आहे, म्हणजेच तो 2 पॉईंटपेक्षा खूप कमी आहे. इथं तुम्हाला काम करतोय. हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. 1.3 आहे, 1.5 आहे. इथं कॅल्शियम आहे तो 0.13% आहे. मोठ्या प्रमाणात जे काम करावं लागतंय ते आपल्याला झिंक आणि फेरसवरती काम करावं लागतंय आणि ही खतं मोठ्या प्रमाणात तुम्हाला द्यावी लागतात. म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे अशी 50 किलो 100 किलो अशी द्यावी लागत नाही, तर ह्याचं जे प्रमाण असतंय ते सर्वसाधारण ऊस पिकासाठी कमीत कमी वर्षभराच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला कमीत कमी 8 ते 10 किलो तुम्हाला झिंक गेला पाहिजे आणि जो फेरस आहे तो तुम्हाला 8 ते 10 किलो हा वर्षभराच्या शेड्यूलमध्ये गेला पाहिजे. अशा पद्धतीचं त्याचं हे प्रमाण सांगते, कारण इथं कॅल्शियम हा ऍक्टिव्हेट मोठ्या प्रमाणात आहे किंवा तुमच्या जमिनीमध्ये प्रेझेंट फॉर्ममध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा परिणाम ह्या खतांच्या वरती होतोय. त्यामुळं ही खतं तुम्हाला झिंक आणि फेरस जे आहे ते तुम्हाला जास्त द्यावं लागतंय, ह्याचं प्रमाण इथं सांगतंय. म्हणजे ते तुमच्या जमिनीमध्ये खूप कमी आहे किंवा त्याचं प्रेसिपिटेशन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता जो कॉपर आहे, ज्याला आपण तांबे म्हणतोय, तो 0.4 ते 1 पॉईंटच्या आसपास असला पाहिजे आणि त्याचं जे इथं तपासणीमध्ये प्रमाण त्या मातीमध्ये आलेलं आहे 0.8 आहे, ते थोडंसं अधिकचं आहे. ओके. आणि त्यानंतर जो बोरॉन आहे हा 0.2 ppm ते 0.5 ppm हा सर्वसाधारण आहे आणि ह्याच्यामध्ये 0.6च्या आसपास त्याचं प्रमाण तपासणीमध्ये आलेलं आहे आणि तो थोडा अधिकचा दिसतोय. ओके. अशा पद्धतीनं हे थोडंसं ह्याचं अनालिसिस करत असते वेळी माझ्याकडे पोटॅशियमचं प्रमाण 448 आहे, माझ्याकडे कॅल्शियमचं जे प्रमाण आहे ते 13% आहे, हे अधिकचं आहे. ह्याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट जास्त मोठ्या प्रमाणात आहे. ह्याचे निष्कर्ष सांगतोय मी तुम्हाला. जमीन जी आहे इथं बेसाल्ट नावाच्या खनिजापासून बनलेली आहे किंवा त्या बेसाल्टच्या खनिजाचं प्रमाण तुमच्या कॅल्शियम कार्बोनेटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसतंय, असा त्याचा अर्थ आहे. आणि हे झिंक आणि फेरस इथं तुमच्या जमिनीमध्ये खूप क्रियाशील नाहीत, म्हणजे ते मोठ्या प्रमाणात तुमच्या पिकामध्ये जात नाहीत असा त्याचा अर्थ होतोय. किंवा त्याचं प्रेसिपिटेशन तुम्ही जरी खतं टाकत असाल तर ती मोठ्या प्रमाणात तुमच्या पिकामध्ये जात नाहीत असा त्या ह्या चार्टचा अनुमान सांगतोय. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ह्या चार्ट विषयी थोडीशी माहिती मी सांगितली. आणि ज्या वेळेला आपण ह्या माती परीक्षणचे रिपोर्ट्स वाचतोय त्यावेळेला मला त्याच्यावरती सोल्युशन काढायचे आहेत, त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे हे शेतकरी मित्र पुढच्या एपिसोडच्या माध्यमातून त्याचं एक विस्तृत मार्गदर्शन मी तुम्हाला करतोय. हाच चार्ट घेतोय आणि ह्याच्यावरती तुम्हाला NPKचे जे न्यूट्रिएंट्स आहेत सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स आहेत आणि त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, ते देत असतेवेळी शेतकऱ्यानं कोणत्या चुका केल्या नाही पाहिजेत आणि मला जे खत द्यायचं आहे ते कोणत्या पद्धतीनं द्यायचं आहे हे शेतकऱ्याला भविष्यामध्ये शिकावं लागणार आहे. बराच मीडिया थोडासा मोबाईलपर्यंत अगदी व्यवस्थित पद्धतीनं पोचलेला आहे. जे टेक्निकल महाराष्ट्रामध्ये संशोधन होत आहे ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत अगदी थोडं थोडं का असेना चाललेलं आहे आणि ह्या सिस्टमचा वापर माझ्या ॲग्रिकल्चर फील्डमध्ये मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. ह्याच्यासाठी ही थोडीशी चळवळ वजा थोडंसं प्रबोधन असेल, जसं एखाद्या कीर्तनामध्ये बसतोय आणि त्या कीर्तनवाल्याचं आपण कीर्तन व्यवस्थित ऐकतोय, त्याच पद्धतीनं हे ॲग्रिकल्चर फील्डमध्ये थोडंसं प्रबोधन असेल, ते आपल्या डोक्यामध्ये आलं पाहिजे. त्या डोक्यामध्ये आल्याच्या नंतर त्या गोष्टी थोड्याशा समजून घेतल्या पाहिजेत आणि मला रासायनिक खतांचा ज्या वेळेला वापर माझ्या जमिनीमध्ये करायचा आहे तो मला शास्त्रीय पद्धतीनेच करायचा असेल तर हे तुम्हाला करावंच लागतंय. ते केल्याशिवाय तुम्हाला उत्पादकता वाढवण्यासाठीच्या ज्या स्किल्स असतात किंवा ज्या पद्धती असतात त्या तुम्हाला समजून घेता येणार नाहीत. त्याच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याचं अनालिसिस केल्याच्या नंतर खतांचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं हे विस्तृत पद्धतीने सांगतोय. आजचा शेतकरी मित्र व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. जे हे टेक्निकल माहिती देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सुद्धा गेले पाहिजे. त्याच्यासाठी जेवढे व्हिडिओ माझे येतात तेवढे व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, तुमचे इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, त्याच्यावरती हे गेले पाहिजेत आणि शेतकऱ्यांचं प्रबोधन झालं पाहिजे. शेतकरी अतिशय मोठ्या प्रमाणात कष्ट करतोय, रात्रंदिवस राबत असतोय, पण त्याचं जे उत्पादन कमी येत आहे त्याच्या पाठीमागची कारणं आहेत. हे सॉइल अनालिसिसचे रिपोर्ट त्याला व्यवस्थित पद्धतीने रीड करता येत नाहीत आणि रीड केल्याच्या नंतर त्याच्यावरती एक चांगल्या पद्धतीने मात पण त्याला करता येत नाही. म्हणजेच रासायनिक खतांचं जे शेड्यूल असतंय, मग काही ठिकाणी मी बघतोय की ते ॲटोमायझेशन असेल, ड्रिप इरिगेशन सिस्टम साध्या पद्धतीने जे ड्रिप करतायत 1 एकर, 2 एकर, 10 एकर, 20 एकर, 100 एकरला ॲटोमायझेशन करतायत आणि माझ्याकडचा पाटपाण्याचा शेतकरी जो आहे तो खतं देण्याच्या बाबतीत थोडीशी चुकीच्या पद्धतीची प्रॅक्टिसेस ही महाराष्ट्रामध्ये 80% चालते आणि त्याच्यामध्ये सुधारणा जर करायची असेल 100% हे एक placement MS Guru sugarcane farming अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये देतोय की शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा करणं काळाची गरज बनत चाललेली आहे. आणि हा काळ तुम्हाला सांगतोय, मला काहीतरी वेगळ्या पद्धतीनं तंत्रज्ञान माझ्या जमिनीमध्ये वापरायचं आहे आणि त्याच्यामधून मला चांगल्या पद्धतीची उत्पादकता जर गाठायची असेल तर असे काही टेक्निकल व्हिडिओ मला बघायचे आहेत, ते मला समजून घ्यायचे आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन मला माझ्या जमिनीमध्ये योग्य पद्धतीने करायचं आहे. अशा पद्धतीची एक माझ्या मनामध्ये सुद्धा एक तळमळ असली पाहिजे आणि त्या पद्धतीचं नॉलेज देण्यासाठी मी आतुर आहे. शेतकरी मित्र, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.